लांगेचा मोईन पटेल, कुर्डवाडी कुस्ती सम्राट असलम काजींचा भाचा, सर्व परिचित, ही सगळ्यांनाच माहिती त्यांची. तर गौतम शिंदे पोत्रेगावचा आहे. अनेक बार ही कुस्ती झाली आहे, पण रोपळेकरांना अठ्ठासाना तीच कुस्ती लावली आहे. त्या कुस्तीला लाभलेली आहे.
जाधव, जाधवला बोलवा. जाधव, जाधव.
प्रकाश जाधव.
परांडा, परांडा जाधव.
परांड्याचा सुनील जाधव, तुषार गंजे ताबडतोब तयार व्हा. लक्ष्मण पाटील, किरण जाधव तयार व्हा. रोहित दया, हनुमंत काळे तयार व्हा. ओंकार जगताप आणि साहिल शेख आता या की आत या आता लगेच कुस्ती आपली रिपीट कुस्ती लागणार आहे, डबल इनाम दिला जाणार आहे. साहिल शेख कुर्डू आज चला. पोलीस पाटील, तिथली मंडळी सगळी खाली बसवा म्हणते तो. तुमच्यामुळं तिथला राडा दिसायला लागलाय जरा. सगळे जरी खाली बसले तर अजून गोडी येईल कार्यक्रमाला. मोहीननं कब्जा घेतलेला मोठ्या हिमतीनं. नंदकुमार चव्हाण वाकरी, आपण माईकच्या पाठीमागे या. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस मैदान आहे सापटण्याला. सापटणे भोसे अशी ओळख असण्यापेक्षा कुस्ती सम्राटांचं सापटणे सर्व कुस्तीगीर आणि कुस्ती रसिकांसाठी फार मोठं योगदान आहे. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी एक नंबरला लढणार आहे. जसा पंजाबी बरोबर दोन नंबरला मनोज माने महाराष्ट्र चॅम्पियन शुभम कोळेकर सोबत जमीर मोलानी श्रीनिवास पात्रोड आणि हाच तो मोईन पटेल सुनील करवते बरोबर लढणार आहे. अनेक कुस्त्या नेमून घेतलेल्या आहेत. याची सर्व पैलवान वस्ताद नोंद घ्या. एक लंगी उभारून बस लावण्याचा प्रयत्न, उभारून बसवण्याचा प्रयत्न मोईनचा, खालून निघण्याचा प्रयत्न गौतमचा, हाताची खिल्ली तोडण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. बसलेले पुढे पुढे येऊ नका. आणि बॅक थ्रो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बॅक थ्रो डावावरती मोईन पटेल विजय झालेला आहे. ही न्यायदान करणारी क्षमता, ताकद असं लागते पंचाकडं, तरच ते देऊ शकतात. आणि दोघ जण आपलं बक्षीस.